sankalp te siddhi डॉक्टर आर. ए. कुंभार यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं क्रमशः वाचन करीत आहे. आज भाग चौथा, गावाची स्थिती आणि आमची कृती. पावसाळा नुकताच संपला होता. निसर्गाची विविध रूपे पाहत पाहत दोघेही मार्गक्रमण करत होते. छोटासा घाट ओलांडताना निसर्गाने त्यांना अनेक रंग दाखविले. गर्द हिरवी झाडी आणि चकाकणारी सूर्यकिरणे, त्यावर पांढऱ्या वळणदार रेघा, ओढल्यासारखे दिसणारे पाण्याचे प्रवाह, तरारून आलेली विविध वेलींवरची निळी पिवळी गुलाबी फुले, आकाशात विहार करणारे विविध रंगांचे पक्षी, निळाभोर आकाशामध्ये पांढुरक्या ढगांचा विहार, सगळंच अगदी मनमोहक. ते सर्व कॅमेऱ्यात टिपण्यासाठी बाबू गाडी थांबवायचा, फोटो घ्यायचा आणि पुढे निघायचा. एका धबधब्याच्या ठिकाणी तर ते कितीतरी वेळ थांबले. अंगावर पाण्याचे तुषार घेतले. पुढे निघाले तर त्यांच्यासमोरून एक मोर निघून गेला. धरतीने पांघरलेल्या हिरव्यागार वस्त्रावर तो जरी किनारीसारखा भासला. किती बघावं आणि काय काय बघावं, दुपार कधी झाली तेच समजलं नाही. दुपारच्या जेवणासाठी ते एका ओढ्याकाठी असलेल्या आंब्याच्या झाडाखाली बसले. कित्येक वर्षानंतर दोघेही निसर्गाच्या सानिध्यामध्ये जेवले. ओढ्याच्या काठावरच्या झऱ्यातील निर्मळ पाणी ओंजळीने पोटभर प्याले. सर, आज जेवल्यासारखं वाटतंय, ढेकर देत बाबू म्हणाला. अरे, हॉटेलामध्ये तर याच्यापेक्षाही चांगलं खात होतास की. हो, पण इथलं जेवण काही वेगळेच आहे बघा. चटणी भाकरी असू दे, पण इथल्या जेवणाची सर कशालाही येणार नाही. कसं काय हो सर? बाबू, इथं सर्वजण आपापलं काम निस्वार्थपणे करत राहतात. कोणी कोणाचं काही ओरबडत नाही, उलट दुसऱ्याला भरभरून देतात. मला नाही समजलं सर. जरा डोळे उघडून नीट बघ. ज्या झाडाखाली आपण बसलो आहोत ते झाड आपणाला सावली देतंय, मंद वारा वाहतोय, तो आपणाला उल्हासित करतोय, झुळूझुळू वाहणारा झरा आपली तहान भागवतोय, पक्षी आपले कान तृप्त करतायत. देण्याच्या बदल्यामध्ये घेणं नाही. अशा वातावरणामध्ये मन शांत होतं आणि चटणी भाकरीला पाच पक्वान्नाची आणि पाण्याला अमृताची चव येते. घर, ढाबे, हॉटेल्स येथे ही शांतता आणि तृप्तता नाही. शेतकऱ्यांच्या आणि हॉटेलमधल्या इथल्या जेवणामध्ये फरक आहे तो हा. घटकाभर दोघेही विसावले. तिथून हलावेसेच वाटत नव्हते, पण अजून बराच प्रवास करायचा होता म्हणून दोघेही उठले. आता गाडी बाबू नको नको म्हणत असताना सुद्धा दत्ताजीरावांनी आपल्या हातामध्ये घेतली.
घाटाच्या उताराला आजूबाजूला भात शेती होती. खाली तांबूस माती, देठ हिरवा आणि पिवळसर पाती अशी तिरंगी भाताची रोपे मंद वाऱ्यावर डुलत होती. त्यांच्या रांगा जणू धर्तीवर पट्टीने ओढलेल्या सरळ रेषा आणि त्यात भातांची रोपे कवायत चालल्यासारखी हालत डुलत होती. दत्ताजीरावांनी एका वळणावर हळुवारपणे गाडी उभी केली. का हो सर? बाबूने आश्चर्याने विचारले. या शेतात बघ, तुला काय दिसतंय? वळणाला लागूनच असलेल्या एका छोट्याशा भात शेतामध्ये कोळपणी चालू होती. आधुनिक यंत्रे इथपर्यंत पोहोचली नसावीत किंवा शेतकऱ्यांना ती परवडत नसावीत म्हणून मानवी श्रमावरच इथे भात शेती पिकवण्याचे काम चालू होते. कोळपे ओढणारी स्त्री आणि कोळपे धरणारा पुरुष बहुधा पतीपत्नी असावे. त्या स्त्रीने डोक्यावर टॉवेलची घडी ठेवून त्यावर कोळप्याची दोरी घेऊन पाठीमागे ती दोरी कोळप्याला बांधली होती. जोर लावून ती कोळपे ओढत होती आणि सगळे तण निघावे, माती वरखाली व्हावी म्हणून तो गृहस्थ कोळपे जमिनीमध्ये रुतवत होता. दोघेही घामाघूम झाले होते. ग्रामीण कोरडवाहू भारतीय शेतकऱ्यांचे ते प्रातिनिधिक रूप होते. दत्ताजीराव आणि बाबू गाडीवरून खाली उतरले आणि रस्त्याच्या कडेला जाऊन एका दगडावर बसले. शेत रस्त्याला लागूनच होते. त्या जोडप्याने त्याच्याकडे पाहिले. बहुधा यांना पाणीबिणी लागणार असेल असे वाटल्यामुळे ते कोळपे थांबवून काय हवंय का असं त्यांनी विचारलं. काही नको, सहजच थांबलोय. तुमच्या दोघांचं कष्ट बघून वाटलं तुमच्याशी थोडं बोलावं, दत्ताजीराव म्हणाले. बोला की, बांधावर बसत ते गृहस्थ म्हणाले. त्या स्त्रीनंही टॉवेलची घडी बांधावर टाकून त्यावरती बसली. आपण पतीपत्नी का? होय. दत्ताजीरावांचा अंदाज खरा ठरला. मुलं बाळ? एक मुलगा आहे. कुठे असतो? कॉलेजला जातो. काय शिकतो? 14वीत हाय म्हणतो. आम्हाला त्यातलं काय कळत नाही, पण आम्ही त्याला खूप शिकवणार आहे. त्यासाठी राबतोय नवं ह्या शेतात. अरे वा, चांगलं आहे की. तो येतो का इथे कामाला? अजाबात नाही, आम्हीच येऊ देत नाही. त्याला सांगितलंय, या टिचभर शेतात तुझं पोट भरायचं नाही, तू शिक, मोठा हो. छान. कुठल्या कॉलेजामध्ये शिकतोय? इथं पुढं गेलं की एक मोठं गाव लागतं, या त्या गावातल्या कॉलेजामध्ये आहे. या गावामध्ये एकच कॉलेज आहे. नाव काय मुलाचं? चंद्रकांत. चंद्रकांत सदू मोरे. छान, चांगलं शिकवा पोराला, मोठं करा. बरं आहे, आम्ही निघतो. दोघांचा प्रवास पुढे चालू झाला. बाबू, हां, आता कॉलेज गाठायचं. ते कशासाठी? चल, तुला समजेल नंतर. अर्ध्या तासात त्यांनी कॉलेज गाठलं. कॉलेजची मधली सुट्टी झाली असावी. सगळी मुलं ग्राउंडवर दिसत होती. कॉलेजच्या गेटवरचा वॉचमन त्यांनी त्याकडे या मुलाची चौकशी करताच त्याने त्या मुलाकडे बोट दाखवून, तो पहा, तो हातावर सुदर्शन चक्रासारखा वही फिरवतोय ना तो.
वॉचमनने पटकन त्या मुलाला दाखवले म्हणजे तो कॉलेजमध्ये भलताच फेमस दिसतोय असा अंदाज दत्ताजीरावांनी केला. त्यांनी त्याला बोलवायला सांगितले. वॉचमनने एका मुलाला त्याच्याकडे पाठवून त्यास बोलावून घेतले. अरे, तुला हे कोण भेटायला आलेला आहे? वॉचमन त्याला म्हणाला. ते काही बोलायच्या आत दत्ताजीरावांनी त्यास आपण स्वतः कोण आहे हे सांगितले आणि म्हणाले, तुझे आईवडील रस्त्यामध्ये भेटले, आम्ही बोललो, त्यांच्या बोलण्यातून त्यांना तुला खूप शिकवायचं आहे असं समजलं. मग म्हटलं आता या गावातूनच जातोय तर तुला भेटून जावं. बरं झालं, तो म्हणाला. कोणत्या वर्गात आहेस? SYBA. कॉलेजला कसा येतोस? STने. ST पासचे पैसे कोण देतो? वडील. घरी काही काम करतोस? एव्हाना पोरांचा घोळका त्याच्याभोवती जमला होता. तो अडखळला. पोरं व वॉचमन त्याच्याकडे बघून हसू लागली. तुझी कपडे कोण धुतं? आई. पटकन त्याच्या तोंडातून उद्गार बाहेर पडले आणि पोरंसुद्धा हसली. 12वीला किती मार्क्स पडले होते? 42%. ठीक आहे, चांगला अभ्यास कर, मोठा हो. Thank you म्हणून तो निघून गेला. कॉलेज पुन्हा सुरू होण्याची घंटा झाली. आम्हाला प्राचार्यांना भेटता येईल? दत्ताजीरावांनी त्या वॉचमनला विचारले. येईल की, या नोंदवहीमध्ये तुमचं नाव लिहून बाकीची माहिती भरा. दत्ताजीरावांनी त्याप्रमाणे नोंदवहीमध्ये माहिती लिहून सही केली. बाबूला गाडीजवळ थांबवलं आणि ते प्राचार्यांकडे गेले. नमस्कार करून त्यांनी प्राचार्यांना स्वतःचा परिचय करून दिला. ओके, काय काम आहे? प्राचार्यांनी विचारले. काम तसं काही नाही साहेब, असे म्हणून त्यांनी त्या पालक व मुलाच्या बाबतीत जे सांगितले, ऐकले आणि त्याबद्दल जे वाटले ते थोडक्यात सांगितले. काय करायचं सांगा, प्राचार्य म्हणाले. आम्ही कुणाकुणाकडे म्हणून लक्ष द्यायचं? 5000 विद्यार्थी आहेत तिथे. खरं आहे साहेब, परिस्थिती फारच भयानक होत चालली आहे. तरुण पोरांना स्वतःचं भवितव्य कळेना. काही पालक कळत असून सुद्धा आपल्या पाल्याच्या वर्तनाकडे दुर्लक्ष करतात, तर ग्रामीण भागातील पालकांना यातलं काहीच माहीत नसतं. आणखी एक सांगतो सर, या स्थितीला आम्ही थोडेफार कारणीभूत आहोत. तुम्ही शिक्षक असूनही ते मान्य करताय, हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. बालवाडीपासूनच मुलांच्यावर स्वाध्याय, स्वावलंबन आणि श्रमाचे संस्कार व्हायला पाहिजे, ते होत नाहीत. त्यामुळे कारण काहीही असू देत, पण विद्यार्थी हवा तसा घडत नाही. हा माझा संपूर्ण सर्व्हिसमधला अनुभव आहे आणि खूप मोठा चर्चेचा विषय आहे तो, म्हणून इथेच थांबतो. ठीक आहे. प्राचार्यांचा निरोप घेऊन दत्ताजीराव गेटवर आले. आता तुम्ही पाठीमागे बसा सर, मी गाडी चालवतो, बाबू म्हणाला. चालेल की. ग्रामीण भागातील शिक्षणाची ही अवस्था, गाडीवर बसता बसता दत्ताजीराव स्वतःशीच म्हणाले. अंधार पडायच्या आत त्यांनी गाव गाठलं. ग्रामपंचायतीमध्ये गेले, सरपंचाला भेटले. दोघांनीही स्वतःची ओळख करून कुठून कुठे राहायला जागा मिळेल का हे विचारलं. गुरुजी, तुमची माझी ओळख ना पाळख, कुणाला काय नेम सांगायचा, सरपंच हातचा राखून म्हणाले. त्या दोघांनी आपापली आधार कार्ड सरपंचांना दाखवल्यावर सरपंच कसे तरी तयार झाले आणि त्यांनी शिपायाकरवी पाहुण्यांसाठीची खोली उघडून दिली. बाबूने कॅरेजवरच्या दोन्ही बॅगा आत घेतल्या.
पहिला आसरा तरी फारसा आटापिटा न करता मिळाला होता. ग्रामपंचायतीचा शिपाई ऑफिसमध्येच मुक्कामाला होता. ते एक बरंच झालं. बिचारा स्वभावानेही चांगला होता. त्यानं त्यांची विचारपूस केली आणि घरी जेवायला गेला. दरम्यान दोघांनी जेवण उरकून घेतलं. हे खरंच शेवटचं जेवण होतं. जेवताना दत्ताजीराव बाबूला म्हणाले, बाबू भरपूर जेवत जा. आज दोन वेळचं जेवण होतं. उद्यापासून परिस्थितीनुसार आपणास स्वयंपाक करावा लागणार आहे. त्यासाठी आपल्याकडे तांदूळ, डाळ, मीठ, चटणी आहे. डाळ खिचडी करून आपण खाणार आहोत. पण एवढ्यानं भागणार नाही. त्यासाठी आपण जिथे जाऊ तिथली फळं विकत घेऊ, भरपूर खाऊ. अगदी करवंद, जांभळं, बोरापासून ते आंबा, नारळ, फणसापर्यंत. निसर्गात मिळालं तर निसर्गातून, नसेल तर विकत घेऊन. पैशाची काळजी करू नकोस. पेन्शन आपल्यासाठीच आहे. ATM card आपल्या जवळ आहे, तेव्हा खाण्याची हयगय करायची नाही. आपणास खूप प्रवास करायचा आहे, तेव्हा आपल्या दोघांचंही आरोग्य चांगलं असायला हवं. आणि तू तरुण आहेस, खाल्लं पाहिजेस. मी साठी ओलांडलेला आहे, त्यामुळे दोन वेळचं जेवण मला पुरेसं आहे. एवढ्यात ग्रामपंचायतीचा शिपाई आला. आंघोळीसाठी जवळ ओढा नदी आहे का म्हणून दत्ताजीरावांना त्यांनी विचारले तर नदी आहे, काही लोक तिथं आंघोळ करतात असं त्यांच्याकडून समजलं. गावासंबंधी त्यास माहिती विचारली. यावर तो बरेचसे वैतागून बोलू लागला. त्या परास आपण गावातून एक फेरफटका मारूया का? एकदम सुचल्यासारखा तो बोलला. चालेल की, दत्ताजीराव म्हणाले. तिघेही निघाले. गावातून फिरताना लक्षात आले की रस्त्याच्या दोन्ही बाजूचे नाले घाणीने भरलेले होते. बहुतेक लोक टीव्ही समोरच बसले होते. काही जण मालिका बघत होते. पालक मुलांना घेऊन अभ्यासाला बसल्याचे किंवा मुले स्वतःहून अभ्यासाला बसल्याचे कुठेही दिसलं नाही. गावात दोन चौक होते. चौकाच्या मध्यावर दोन मोठी झाडे होती व त्यांना पार बांधले होते. त्या पारावर तरुण पोरं मोबाईलवर गाणी लावून ऐकत बसली होती. पुढे ग्रामदेवतेचे मंदिर आले. मंदिर छान होते, पण अंधार होता. मग ते गावातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळेमध्ये गेले. शाळेच्या क्रीडांगणावर काही पोरं गप्पा मारत बसली होती. अनोळखी लोकांना पाहिल्यावर ती दचकली आणि तशीच पळाली. तिथे जाऊन पाहिले तर दारूच्या दोन बाटल्या आणि चणे फुटाणे. हे असं आहे बघा साहेब, शिपाई म्हणाला. त्याने ते सगळे उचलले आणि कचराकुंडीमध्ये टाकले. शेवटी ते ग्रामपंचायतीमध्ये आले तर तेथील कट्ट्यावर काही ग्रामस्थ बसले होते. राजकारणावर गप्पा चालल्या होत्या. बहुतेकांनी तंबाखू खाल्ली होती आणि मागे वळून पिचकाऱ्या मारत होते. त्यांच्याकडे दुर्लक्ष करून ते तिघे सुद्धा ग्रामपंचायत ऑफिसमध्ये आले. तर असं आहे आमचं गाव, बघितलं, शिपाई म्हणाला. अहं. दत्ताजीरावांच्या होकारामध्ये नाराजी होती, पण बोलून दाखवता येत नव्हतं. राहायला गावाने जागा दिली होती ना, त्यांच्याच घरामध्ये राहून त्यांच्याविषयी वाईट कसे बोलायचे? तुम्ही झोपा आता पाहुण्यांच्या खोलीमध्ये, मी आहे ऑफिसमध्ये, शिपाई म्हणाला. ठीक आहे. शिपाई ऑफिसमध्ये गेला. दत्ताजीरावांनी बैठक मारली. ज्ञानेश्वरी काढून पुढ्यामध्ये ठेवली. बाबू मन माझ्याबरोबर ओम. दीर्घश्वास घेऊन धीर गंभीर गंभीर आवाजात दत्ताजीरावांनी 3 वेळा म्हटलं. बाबूनेही जमेल तसा त्याच्या आवाजामध्ये आपला आवाज मिसळला. मग त्यांनी ज्ञानेश्वरी ग्रंथावरील ज्ञानेश्वरांच्या प्रतिमेस नमस्कार केला. ग्रंथ उघडून शांतपणे त्यातील 10 ओव्या वाचल्या.
त्याचा अर्थ बाबूला समजेल अशा शब्दात सांगितला. बाबू तल्लीन होऊन ऐकत होता आणि नंतर ग्रंथ मिटवून बाजूला ठेवून बाबूस विचारले, बाबू आज काय काय पाहिलंस? काय हो सर, तो कॉलेजचा पोरगा आईबाप शेतात राबतात आणि हा खुशाल बोटावर वही फिरवत स्वतःही फिरतोय. हं, पोरांना आपलं भवितव्य कसं कळत नाही सर? ते त्यांना कोणी सांगितलेलंच नाही. म्हणजे ना घरात पालकांनी ना शाळेत शिक्षकांनी. परीक्षा पास झालं की पोरासहित या दोघांनाही, पालक व शिक्षक यांना जग जिंकल्यासारखं वाटतं. अहो पण स्वतः स्वतःला नको का कळायला? ते कसं करणार? आईबाप खायला देतात, गाडी भाड्याला आणि शाळेच्या नावाखाली चैनीला पैसे देतात. शाळेमध्ये सर्वांना पास करतात. चांगल्या मार्कानं पास झालं की मग आणखी काय पाहिजे? अहो सर, मार्कांचा पुढे काही उपयोग नाही हे माझ्यावरून मी सांगतो. मी ग्रॅज्युएट झालो होतो, ते सर्टिफिकेट घेऊन सगळीकडे फिरलो, पण कोणी विचारलं नाही. उलट गॅरेजमध्ये आणि हॉटेलमध्ये जे ज्ञान मिळालं त्यावर आज मी जगतोय. म्हणजे शाळा, कॉलेजेस, गॅरेज आणि हॉटेल झाली पाहिजेत की नाही? असं कसं म्हणताय सर? माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की शिक्षणानं जगता आलं पाहिजे आणि जगण्यातून शिकता आलं पाहिजे. ते जिथं चालतं ती शाळा. अशा किती शाळा आहेत? एकही नाही सर. मग कशा सुधारणा होणार? गाव तर तू बघितलासच. अगं ग सर, मुलकाची घाण. मग गाडगे बाबा आपल्यातच होऊन गेले ना, काय उपयोग सर? तरुण पोरं बघितली ना, कुठे होती ती? पण त्यांचे आई वडील त्यांना नाही का विचारत नाहीत की इतका वेळ तू कुठे होतास म्हणून? हे एक आणखी वेगळं दुखणं आहे. एकुलतं एक पोरगं असतं, त्याला दुखावलं आणि त्यानं भलतंच काही करून घेतलं तर काय करायचं? म्हणून आईबाप गप्प. शाळेतही शिक्षा करायची नाही हा सरकारचा नियम. कशी सुधारणार पोरं? त्यात पुन्हा TV आणि मोबाईलची भर. हे महाभयानक दुखणं. बघितलंस ना सगळी कुटुंब कशी TV समोर बसली होती? त्या मालिकेतील विषयांचा आणि त्याच्या जीवनाचा काहीही संबंध नसतो, तरीसुद्धा तासन तास बघत राहतात. तरुण पोरं मोबाईलमध्ये नको ते पाहतात, चॅटिंग करतात. ती माहितीची साधनं आहेत या दृष्टीने त्यांनी त्याच्याकडे कधीच पाहिलेलं नसतं. त्याचा उपयोग फक्त मनोरंजनासाठी करतात. सर, पण सगळं थांबणार कधी? आता हे थांबणार नाही बाबू, उलट ते वाढतच जाणार. जो स्वतःवर कंट्रोल ठेवेल तो मात्र वाचेल. आपण आपल्या परीनं प्रयत्न करूया. चल, जास्त विचार करू नकोस, पसायदान म्हणूया. दत्ताजीरावांनी डोळे मिटले, हात जोडले आणि पसायदान म्हणू लागले. बाबूने जमेल तसा दत्ताजीरावांच्या सुरात सूर मिसळण्याचा प्रयत्न केला, कारण त्याचे ते पाठ नव्हते. म्हणून म्हणण्यापेक्षा त्याने लक्ष देऊन ऐकलं. त्यास एक वेगळी अनुभूती आली. दत्ताजीरावांनी शेवटी प्रार्थना म्हटली, हे देवा, आज माझ्या हातून जर काही पाप घडले असेल तर मला क्षमा कर. बाबूही तसंच म्हणाला. त्याच्याकडे बघून दत्ताजीराव म्हणाले, बाबू, स्वतःला सुधारण्यासाठी प्रार्थना हा एक सहज सोपा मार्ग आहे. याला काही लागत नाही. लागते ती फक्त देवावरची श्रद्धा आणि मनाची विशालता. आणि म्हणून महात्मा गांधींनी हा मार्ग निवडला होता.
झोपण्यापूर्वी दत्ताजीरावांनी नोटपॅड काढले आणि आजच्या अनुभवाच्या नोंदी केल्या. दोघेही शांतपणे झोपी गेले. नेहमीप्रमाणे दत्ताजीरावांना भल्या पहाटे जाग आली. त्यांनी बाबूला उठवले. हॉटेलच्या कामामुळे बाबूलाही लवकर उठण्याची सवय लागली होती. दोघांनी मनोमन देवाला नमस्कार करून आमच्या हातून चांगलं काही घडू दे म्हणून प्रार्थना केली. कोपऱ्यातील दोन खराटे घेतले. ग्रामपंचायतीचा सगळा परिसर स्वच्छ केला. गावातील रस्ते झाडले. मंदिर परिसर झाडला. दिवस उगायच्या आत ही स्वच्छता करून दोघेही नदीवर आंघोळीसाठी गेले. तोपर्यंत ग्रामपंचायतीतला शिपाई जागा झाला होता. गाव जागे झाले होते. गावात ही स्वच्छता पाहून खरं तर त्यांची झोप उडाली होती. चौकशी करता समजले की ग्रामपंचायतीत आलेल्या त्या दोन पाहुण्यांनी ही स्वच्छता केलेली आहे. सरपंचांना ही बातमी कुणीतरी सांगितली. झटकन ते पंचायतीमध्ये आले. पाहतात तर काय, दत्ताजीराव संत तुकारामांची गाथा वाचत होते आणि बाबू ते तल्लीन होऊन ऐकत होता. त्यांनी त्यांना डिस्टर्ब केलं नाही. त्यांचे वाचन झाले आणि त्यांनी समोर पाहिले तर सरपंच. नमस्कार सरपंच साहेब. नमस्कार गुरुजी. तुम्ही आमचं गाव झाडलं म्हणे. आज ते माझंही आहे, ते खरं आहे, पण अहो ते ज्ञानेश्वरी वाचतात, गाथा वाचतात, मी ऐकलंय, शिपाईमध्येच म्हणाला. सरपंचांनी दत्ताजीरावांचे पाय धरले. अहो असं काय करताय? दत्ताजीराव त्यांना उठवत म्हणाले, आम्ही तुम्हाला ओळखलं नाही, आमची चूक झाली. पण आज तुम्ही आमचे पाहुणे, आमचा पाहुणचार घ्यायचा. आज तुम्ही जायचं नाही, उद्या जावा. नाही सरपंच साहेब, एका गावामध्ये फार दिवस राहायचं नाही असं आम्ही ठरवलंय. आम्हाला अजून बराच प्रवास करायचा आहे. पण आजचा दिवस तरी आम्हाला द्या. आज संध्याकाळी आमच्या गावातील लोकांना जरा कसं वागायचं ते प्रवचन म्हणतात ना, ते करा. हे बघा, भाषणावर माझा विश्वास नाही. भाषणानं माणसामध्ये बदल होतोच असं नाही. तुमच्या गावामध्ये शाळेमध्ये भाषणं झाली असतील की, गावात पारायणही असतात. बदललाय कुणी? पुरुष तंबाखी खाऊन आणि बायका मिसरी घासून कीर्तन ऐकतात आणि कीर्तनकार सांगतात व्यसन करू नका. अलीकडं तरुण मुलांसाठी यूट्यूबवर दर्जेदार व्याख्यान उपलब्ध आहेत, पण एक तर ती बघत ऐकत नाहीत आणि ऐकलं तरी कृतीत येत नाही. प्रत्येक चित्रपटामध्ये काही ना काही प्रबोधन केलेलं असतंच, पण ते 3 तासापुरतं. थिएटरच्या बाहेर आलं की संपलं. म्हणून म्हणतो, भाषणं तात्पुरती प्रेरणा देतात. त्यामुळे जे लक्षपूर्वक ऐकतात त्यांना बाकी सगळं सोनारानं, नाहीतर सोनारानं फुंकली नळी इकडून तिकडे गेले वारे. ऐकून पुढे त्यानुसार काही कृती झाली तर ठीक, नाहीतर त्याचा काय उपयोग? ते सगळं खरं आहे गुरुजी, पण पुढं काय करायचं ते मी बघतो. पण आम्हाला तुमच्यासारख्यांची अगोदर काहीतरी सांगितलं पाहिजे ना.
सरपंचाचे खरे होते. आपणाला जी चार अक्षरे कळतात ती ज्यांना माहीत नाही त्यांना सांगायला पाहिजेत, यालाच तर विद्यादान म्हणतात. या विचारानुसार दत्ताजीराव म्हणाले, ठीक आहे, पण मी फार मोठा विद्वान नाही, मला तसं समजू नका. मला जे कळलं ते मी तुम्हाला सांगेन. संध्याकाळी 7 वाजता गाव गोळा करा. तासभर ऐकतील आणि मग आपापल्या घरी जातील. तोपर्यंत आज दिवसभर आम्ही जरा गावचा फेरफटका मारतो. चालेल गुरुजी, मी करतो तयारी. सगळं जेवण शिपायाकडे पाठवून देतो. संध्याकाळी भाषण झाल्यावर आपल्या घरी जेवायला जायचं. आमचं आम्हाला करून खाऊ द्या सरपंच साहेब, सगळं साहित्य आहे आमच्याकडे. नको नको, आमच्या गावात येऊन तुम्ही स्वयंपाक करून खायचं हे आम्हाला काही बरोबर वाटत नाही गुरुजी. तेव्हा आजच्या दिवस तुम्ही आमच्या घरी जेवा. शिपाई तोपर्यंत चहा घेऊन आला. सर्वांनी चहा घेतला. सरपंच घरी गेले. अल्पशिक्षित असूनही माणूस पुरोगामी वाटला. दत्ताजीराव बाबूला घेऊन फेरफटका मारण्यासाठी बाहेर पडले. नळाचे पाणी भरण्याचे काम स्त्रिया करत होत्या. गाई गुरांचा गोठा स्वच्छ करत होत्या, धारा काढत होत्या. तरुण पोरे झोपलेली होती. सार्वजनिक स्वच्छता दिसत नव्हती. गावातून वाहणारा ओढा कचऱ्याने भरला होता. एका गल्लीत कचरा टाकण्यावरून भांडणे चालली होती. देवळाकडे गावाकडे कुणीही फिरकताना दिसत नव्हते. 10 वाजता गावामध्ये थोडी लगबग सुरू झाली. गुरे ढोरे सोडून त्यांना घेऊन एकजण शेताकडे डोंगराकडे चालला होता. बाकीची खुरपी दोऱ्या घेऊन शेते खुरपायला, विळा घेऊन गवत कापायला निघाली होती. पोरे शाळेला निघाली होती. भांडत शिवीगाळ करत रस्त्यावरून आडवी तिडवी चालत होती. त्यांना कोणीच हटकत नव्हते. जगात काय चाललंय याच्याशी त्यांना काहीही घेणं देणं नव्हतं. दत्ताजीराव आणि बाबू मग प्राथमिक शाळेमध्ये गेले. तेथे 2 शिक्षक होते. त्यांनी त्यांना नमस्कार केला. नमस्कार, काय पाहिजे? काय नाही, सहजच आलोय. त्यांची मग फारशी चौकशी केली नाही, पण चेहऱ्यावर नाराजी दिसत होती. दोघेही वैतागलेले दिसत होते. पोरांच्यावर खेकसत होते. घंटा झाली, प्रार्थना झाली. एक गुरुजी शिकवायला लागले आणि एक कशाची तरी माहिती भरायला लागले. आपण इथं आलेलो त्यांना आवडलं नाही हे दत्ताजीरावांच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. त्यांनी लगेच त्यांचा निरोप घेतला आणि हायस्कूलमध्ये गेले. शाळा सुरू झाली होती. शिक्षक शिकवत होते. मुले ऐकत होती. काही दुसरंच काहीतरी करत होती. अध्यापनाचे काम एकतर्फी चालले होते. कोणीतरी नवखे शिक्षक आल्याचे मुख्याध्यापकांनी ऑफिसमधून पाहिले आणि शिपायाकरवी या दोघांनाही ऑफिसमध्ये बोलावले. कोण काय चौकशी झाली, पण मुख्याध्यापक म्हणाले, काय चव राहिली नाही आज शिक्षणामध्ये. एक वर्ष राहिले बघा, कधी एकदा रिटायर होते असं झालंय. आत्ताच व्हा की असे म्हणावे असे दत्ताजीरावांना खूप वाटले, पण ते तसे बोलले नाही. त्यांच्या कामात व्यत्यय नको म्हणून त्यांनी त्यांचा निरोप घेतला. तोपर्यंत ग्रामपंचायतीचा शिपाई त्यांचा शोध घेत घेत शाळेमध्ये आला. जेवण आणलंय म्हणाला. मग ते ग्रामपंचायतीमध्ये गेले आणि जेवले. बाबू, विनाश्रमाचं आपण जेवलो हे बरं नाही. कष्टा वाचून जेवणं ही चूकच. मग काय करायचं सर?
जरा रानात जाऊया, काय करता येते का पाहूया. जाऊया सर. दोघेही गावाबाहेर पडले. गावाबाहेर 2 किलोमीटरवर ओढ्याच्या काठी शंकराचे मंदिर होते. तिथे ते गेले. बरेच दिवस त्यांची कोणी स्वच्छता केलेली नसावी. बाहेर कुणीतरी 3 दगडाची चूल करून स्वयंपाक केल्याचे, जेवल्याचे दिसत होते. पत्रावळ्या, खरकटं तिथेच टाकलं होतं. दोघांनी मग तेथील झुडपाच्या काठ्या मोडून खराटे केले. मंदिर परिसर स्वच्छ केला. कोपऱ्यामध्ये एक बादली दिसली. त्या बादलीने ओढ्यातील पाणी आणून शंकराची मूर्ती, पिंड, फरशी स्वच्छ धुवून काढली. कोपऱ्यातील एका देवळीमध्ये त्यांनी काडीपेटी आणि उदबत्ती पुडा दिसला. मग त्यांनी देवापुढे उदबत्ती लावली. आजूबाजूच्या झाडावरची फुले आणून वाहिली. प्रसन्न वाटायला लागले. मग ते ओढ्यामध्ये गेले. प्लॅस्टिक, कचरा, घाण, शेवाळ बाजूला केले. अदलेमधले दगड काढले. तसा छानपैकी प्रवाह सुरू झाला. तुंबलेल्या पाण्याचे खळखळ संगीत सुरू झाले. क्षणार्धात ते स्वच्छही झाले. बघितलंस बाबू? काय? पाणी कसं स्वच्छ झालं ते? होय. सगळं काही वाहत राहिलं पाहिजे झऱ्यासारखं. निचरा होणं म्हणतात ना ते यालाच. काही साठवून ठेवू नये. होय सर. बाबू, पैशाचं, ज्ञानाचं, विचाराचं न श्रमाचं तसंच आहे. त्यास सारखी वाट करून द्यावी लागते. ते वाहतं ठेवावं लागतं. मग ते स्वच्छ राहतं. त्यास दुर्गंधी येत नाही. बाबू हे सर्व दत्ताजीरावांच्या सानिध्यात प्रत्यक्ष अनुभवातूनच शिकत होता. मग ते तिथूनच जवळ असलेल्या एका टेकडीवर गेले. गाव तसे निसर्गाच्या कुशीमध्ये होते. निसर्गाने गावाला भरपूर काही दिले होते. त्यांचे रक्षण केले जात नव्हते असे दिसत होते. माणसे शेतामध्ये राबत होती, गुरेढोरे पाळत होती, गवताचा भारा बांधत होती, लाकूड फाटा गोळा करत होती आणि जगत होती. एवढंच काय, तो सर्वांचा दैनंदिन व्यवहार झाला होता. बाकी सामुदायिकरित्या गाव म्हणून काही प्रगती दिसतच नव्हती. हे सगळं पाहून यांना खरंच काहीतरी सांगायला पाहिजे असं दत्ताजीरावांना वाटलं. सायंकाळ झाली. दोघेही ग्रामपंचायतीमध्ये आले. एव्हाना सरपंचांनी शिपायामार्फत दौंडी पेटून प्रवचनाला हजर राहण्याचे गावकऱ्यांना आवाहन केले होते. बाहेरच्या मैदानामध्ये एका बाजूला जो चौथरा होता तो स्टेज, माईकची सोय केली होती, म्हणजे सभेची तयारी झाली होती. दत्ताजीरावांनी मनोमन काही मुद्द्यांची जुळवाजुळव करून काय सांगायचे त्यांचे मनातल्या मनामध्ये नियोजन केले होते. ग्रामीण भागातील लोक धार्मिक असतात. प्रवचनातून, कीर्तनातून त्यांनी ज्ञानेश्वरीतल्या काही ओव्या ऐकलेल्या असतात. तेव्हा ज्ञानेश्वरीचाच आधार घ्यायचा असे दत्ताजीरावांनी ठरवले. 7 वाजता माणसे हळूहळू जमा व्हायला लागली. सगळी जमल्यावर सरपंचांनी आपल्या भाषेमध्ये दत्ताजीरावांचा परिचय करून देऊन प्रास्ताविक केले आणि त्यांना लोकांच्या प्रवचनामधून मार्गदर्शन करण्याची विनंती केली आणि मग दत्ताजीरावांनी आपले प्रवचन सुरू केले.